नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तुम्हाला जर तुमचा पैसा आणि मुलाचं वर्ष जर वाचवायचं असेल तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ बघा, नाहीतर काय होतं, स्किप करत बघत गेला आणि जर हा व्हिडिओच बघितला नाही तर तुमचा पैसा आणि मुलाचं वर्ष वाया सुद्धा जाण्याचे चान्सेस खूप आहेत. कारण याचं कारण असं आहे, कारण या कुंडलीद्वारे म्हणजे अशा कुंडली बघून मुलाचे गुण आपण ओळखू शकतो, त्याचं करिअर आपण शोधू शकतो आणि त्या मार्गाने आपण जर गेलो तर मुलाला यश सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. वळूया आपल्या विषयाकडे. माझ्या मुलाच्या किंवा माझ्या कुंडलीमध्ये सरकारी नोकरी मिळण्याचे योग आहेत का? प्रत्येक पालकाला वाटत असतं की आपल्या मुलाचं योग्य वयाला लग्न व्हावं, योग्य वयाला बायका त्यांना मुलं व्हावीत, सगळ्यांचंच हे असतं आणि ध्येय असतं. पण काही जण सरकारी नोकरीच्या मागं लागत लागत वयाची तीस वर्ष पस्तीस वर्ष आले तरी सुद्धा ते परीक्षा देत राहतात, शिकत राहतात आणि त्याच्यातून रिझल्ट काही मिळत नाही आणि मुलांची वर्ष वाया जातात आणि अविवाहित मुलाला राहावं लागतं. आता ही अशी सध्याची परिस्थिती आहे. अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठीच आपण हा प्रपंच केलेला आहे. तुमची कुंडली जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, कुंडली घेऊन बसायचं आहे आणि त्या कुंडलीच्या पाच आणि दहा या स्थानामध्ये या स्थानामध्ये जर तुमच्या कुंडलीमध्ये जर रवी, गुरु, मंगळ आणि शनी हे जर ग्रह येत असतील, ढोबळमानाने मी तुम्हाला हे या गोष्टी सांगतोय, म्हणजे कोणीही नवशिका जर कोण किंवा ज्यांना ज्योतिषशास्त्राबद्दल काही माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगतोय, जर असे काही ग्रह या स्थानामध्ये येत असतील इथं लिहून दिलेले, तर तुमच्या कुंडलीमध्ये जास्तीत जास्त सरकारी नोकरी मिळण्याचे चान्सेस असतात. याचं कारण आहे, दहावं स्थान हे करिअरचं स्थान आहे आणि रवी हा आपल्याला माहिती आहे तेजपुंज आहे. रवी हा सरकारी नोकरी देणारा असा हा ग्रह आहे आणि असा हा रवी जर दहाव्या स्थानामध्ये असेल आणि जो तो जर मेष राशीचा असेल तर अतिउत्तम आहे. तो जर मेष राशीचा असेल म्हणजे तो उच्चेचा होतोय आणि सिंह राशीचा स्वराशीचा होतो, तो जर असा रवी असेल दहाव्या स्थानामध्ये तर तुम्हाला नक्की सरकारी नोकरी मिळण्याचे चान्सेस वाढू शकतात. त्याच्याबरोबर जर गुरु असेल, गुरु उच्च शिक्षण देतो आणि आता सध्याच्या दृष्टीनं उच्च शिक्षण घेतल्याशिवाय काही सरकारी नोकरी मिळणं कठीण झालेलं आहे.
त्यामुळे गुरु हा सुद्धा फार महत्वाचा उपयोगी आहे. नशिबाचा जर साथ असेल तर गुरु तुम्हाला नक्कीच यश देतो आणि गुरु जर तुमच्या कुंडलीत चांगला असेल तर तुमचं नशीब नक्कीच फळफळतं. मंगळ मंगळ हा अधिकार योग देणारा असा हा ग्रह आहे. तो सुद्धा जर पाच आणि दहाव्या स्थानामध्ये असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं अधिकार योग तुम्हाला चांगले मिळू शकतात सरकारी नोकरीमध्ये नक्कीच. जर मंगळ खराब असेल तर काय व्हायचे चान्सेस असतात, मग शिपाई होतो सरकारी नोकरीमध्ये. आणि जर मंगळ जर कुंडलीमध्ये चांगला असेल तर तुम्हाला नक्की अधिकारी योग मिळू शकतात. आणि शनी शनी सारखा ग्रह जर पत्रिकेमध्ये चांगला असेल तरच सरकारी नोकरी टिकून राहू शकते, नाही तर सरकारी नोकरीतून काहीतरी गालबोट लागून वरच्या लेवलमधून पुन्हा खाली यावं लागतं. जर दहाव्या स्थानातला हा जर शनी बिघडला असेल तर चांगली नोकरी मिळून सुद्धा काहीशे पाचशे रुपये लाच घेताना सापडल्यामुळे पुन्हा नोकरीतून बडतर्फ व्हावं लागतं. त्यासाठी शनी हा कुंडलीमध्ये चांगला असावा लागतो. त्यामुळे असे जर ग्रहांचा आपण अभ्यास केला तर आपण चांगल्या पद्धतीनं कोणत्या मार्गाला करिअर आहे त्या विद्यार्थ्याचं हे आपण बघू शकतो. म्हणजे मुलांचा वर्ष आणि तुमचा पैसा सुद्धा वाचू शकतो. आणि तुम्हाला जर तुम्हाला काही प्रश्न असेल तुमच्या मुलाच्या करिअरबद्दल, तुमच्या करिअरबद्दल, तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला जर तुम्ही व्हॉट्सअप केला तर आम्ही तुम्हाला त्याचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच करू. आणि आपला हा व्हिडिओ सुद्धा जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि तुमच्या मित्रांच्या कुंडलीमध्ये सुद्धा काही असे जर योग असतील तर त्यांना सुद्धा हे आपला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते स्वतः अभ्यास करू शकतील. आणि जर काही गोष्टी कळाल्या नाही तर आम्हाला तुम्ही संपर्क तर करू शकता. नमस्कार.